Good afternoon, students, and welcome back. आजच्या या तासामध्ये आपण डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्स या विषयाच्या सिलॅबसवर आधारित काही महत्त्वपूर्ण बहुपर्यायी प्रश्नांचा सराव करणार आहोत. तर या सरावामध्ये आज पहिला प्रश्न घेऊया. रिकामी जागा हे शास्त्रीय समाजवादाचा जनक म्हणून ओळखले जातात. रिकामी जागा हे शास्त्रीय समाजवादाचा जनक म्हणून ओळखले जातात. कोण शास्त्रीय समाजवादाचा जनक म्हणून ओळखला जातो? पर्याय अ ॲडम स्मिथ, पर्याय ब डॉक्टर मार्शल, पर्याय क रिकार्डो आणि पर्याय ड कार्ल मार्क्स. तर रिकामी जागा हे शास्त्रीय समाजवादाचा जनक म्हणून ओळखले जातात. अ ॲडम स्मिथ आहे का? नाही. ॲडम स्मिथ हे अर्थशास्त्राचे जनक आहेत. ब डॉक्टर मार्शल. डॉक्टर मार्शल हे सुद्धा शास्त्रीय समाजवादाचा जनक म्हणून ओळखले जात नाहीत, कारण डॉक्टर मार्शल हे नवसनातनवादी अर्थशास्त्रज्ञ आहेत. त्यानंतर पर्याय क रिकार्डो. रिकार्डो हे सुद्धा शास्त्रीय समाजवादाचा जनक म्हणून ओळखले जात नाही. मग राहिला एकच पर्याय ड कार्ल मार्क्स. तर कार्ल मार्क्स हे शास्त्रीय समाजवादाचा जनक म्हणून ओळखले जातात, कारण कार्ल मार्क्स यांनी समाजवादी अर्थव्यवस्थेला महत्त्व दिलं, समाजवादाबद्दल आपलं लेखन केलं, म्हणून कार्ल मग कार्ल मार्क्स हे शास्त्रीय समाजवादाचा जनक म्हणून ओळखले जातात. त्यामुळे पर्याय ड हा योग्य पर्याय आहे आणि पर्याय अ ॲडम स्मिथ, पर्याय ब डॉक्टर मार्शल आणि पर्याय क रिकार्डो हे अ ब क तीनही पर्याय हे या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर म्हणून त्या ठिकाणी अयोग्य पर्याय आहेत. योग्य पर्याय आहे कार्ल मार्क्स, कारण कार्ल मार्क्स हे शास्त्रीय समाजवादाचा जनक म्हणून ओळखले जातात. पुढचा प्रश्न घेऊया. यांच्या मते यांच्या मते शोधाचा आर्थिक दृष्टिकोनातून वापर म्हणजे नवप्रवर्तन होय. पुन्हा एकदा प्रश्न आहे का? रिकामी जागा. यांच्या मते शोधाचा आर्थिक दृष्टिकोनातून वापर म्हणजे नवप्रवर्तन होय. तर कोणाच्या मते शोधाचा आर्थिक दृष्टिकोनातून वापर म्हणजे नवप्रवर्तन होय? अ पर्याय पहिला अ प्राध्यापक सेलिगमन, पर्याय ब कार्ल मार्क्स, पर्याय क रिकार्डो, पर्याय ड शुम्पीटर. तर कोणाच्या मते शोधाचा आर्थिक दृष्टिकोनातून वापर म्हणजे नवप्रवर्तन होय? पर्याय अ प्राध्यापक सेलिगमन, तर अ पर्याय अयोग्य आहे. पर्याय ब कार्ल मार्क्स, पर्याय ब सुद्धा अयोग्य आहे. पर्याय क रिकार्डो हा पर्याय सुद्धा अयोग्य आहे. राहिला एकच पर्याय, तो म्हणजे शुम्पीटर. तर शुम्पीटर यांनी शोधाचा आर्थिक दृष्टिकोनातून वापर म्हणजे नवप्र नवप्रवर्तन होय असे मत मांडलेले आहे. म्हणून शुम्पीटर यांच्या मते शोधाचा आर्थिक दृष्टिकोनातून वापर म्हणजे नवप्रवर्तन होय. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर किंवा योग्य पर्याय आहे ड शुम्पीटर. त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. रिकामी जागा रिकामी जागा या अर्थशास्त्रज्ञांनी संतुलित आर्थिक विकासाचा पुरस्कार केला. रिकामी जागा या अर्थशास्त्रज्ञांनी संतुलित आर्थिक विकासाचा पुरस्कार केला. कोणत्या अर्थशास्त्रज्ञांनी संतुलित आर्थिक विकासाचा पुरस्कार केला ते आपल्याला योग्य पर्याय म्हणून निवडायचा आहे. पर्याय अ रोझेस्टाईन रोडॉन, रोझेस्टाईन रोडॉन.
पर्याय ब रॅग्नर नर्क्स व लेविस. पर्याय ब रॅग्नर नर्क्स व लेविस. पर्याय क लायबेन्स्टाईन. पर्याय क लायबेन्स्टाईन. पर्याय ड सर्व. पर्याय ड सर्व. तर रिकामी जागा या अर्थशास्त्रज्ञांनी संतुलित आर्थिक विकासाचा पुरस्कार केला. कोणी कोणी केला? पर्याय अ रोझेन्स्टाईन रोडॉन यांनी संतुलित आर्थिक विकासाचा पुरस्कार केला, म्हणून अ पर्याय योग्य आहे. ब पर्याय रॅग्नर नर्क्स व लेविस यांनी सुद्धा संतुलित आर्थिक विकासाचा पुरस्कार केला. त्यानंतर क लायबेन्स्टाईन, लायबेन्स्टाईन यांनी सुद्धा संतुलित आर्थिक विकासाचा पुरस्कार केला, म्हणून पर्याय ड आहे वरील सर्व. तर योग्य पर्याय, चारही पर्याय योग्य आहेत, चारही पर्याय योग्य आहेत, पण त्यातल्या त्यात अधिकाधिक योग्य कोणता आहे तर ड वरील सर्व. कारण अ रोजेन्स्टाईन रोडॉन यांनी सुद्धा संतुलित आर्थिक विकासाचा पुरस्कार केला, म्हणून अ बरोबर आहे. ब रॅग्नर नर्क्स आणि लेविस यांनी सुद्धा संतुलित आर्थिक विकासाचा पुरस्कार केला, म्हणून ब पर्याय बरोबर आहे. आणि क लायबेन्स्टाईन, लायबेन्स्टाईन यांनी सुद्धा संतुलित आर्थिक विकासाचा पुरस्कार केला, म्हणून अ ब क तीनही बरोबर आहेत. आणि त्या तीनही बरोबर असल्याचं सांगणारा ड पर्याय वरील सर्व हा योग्य पर्याय आहे. म्हणून रोजेन्स्टाईन रोडॉन, रॅग्नर नर्क्स व लेविस आणि लायबेन्स्टाईन या सर्व अर्थशास्त्रज्ञांनी संतुलित आर्थिक विकासाचा पुरस्कार केला आहे, म्हणून ड पर्याय वरील सर्व हा योग्य पर्याय आहे. ओके, <clears throat> पुढचा प्रश्न घेऊया. रिकामी जागा या अर्थशास्त्रज्ञांनी असंतुलित आर्थिक विकासाचा पुरस्कार केला. रिकामी जागा या अर्थशास्त्रज्ञांनी असंतुलित विकासाचा पुरस्कार केला. पहा, एखाद्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा, एखाद्या देशाचा आर्थिक विकास साध्य करावयाचं म्हटलं तर त्याबाबतचे दोन गट होते. अर्थशास्त्रज्ञामध्ये त्याबाबतचे दोन गट होते, दोन वर्ग होते. काही अर्थशास्त्रज्ञांच्या मते संतुलित आर्थिक विकास केला पाहिजे आणि काही अर्थशास्त्रज्ञांच्या मते आर्थिक विकास साध्य करावयाचा असेल तर असंतुलित आर्थिक विकास साध्य केला पाहिजे. एकाच वेळी संपूर्ण भागाचा, संपूर्ण क्षेत्राचा आर्थिक विकास साध्य केला पाहिजे, म्हणजे संतुलित आर्थिक विकास साध्य केला पाहिजे असं मानणाऱ्या अर्थशास्त्रज्ञांचा एक गट होता. या उलट असंतुलित आर्थिक विकास साध्य केला पाहिजे हा विकासाचा खरा मार्ग आहे असं मानणारा दुसरा अर्थशास्त्रज्ञांचा गट होता. या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलं रिकामी जागा, या अर्थशास्त्रज्ञांनी असंतुलित आर्थिक विकासाचा पुरस्कार केला. कोणी केला? अ हर्षमन, ब रोस्टो, क सिंजर व स्ट्रीटन आणि ड सर्व. तर पहा, या अर्थशास्त्रज्ञांनी असंतुलित आर्थिक विकासाचा पुरस्कार केला, त्यामध्ये पर्याय अ हर्षमन. हर्षमन यांनी असंतुलित आर्थिक विकासाचा पुरस्कार केलेला आहे, म्हणून अ पर्याय योग्य आहे. ब पर्याय रोस्टो. रोस्टो यांनी सुद्धा असंतुलित आर्थिक विकासाचा पुरस्कार केलेला आहे, म्हणून ब पर्याय सुद्धा योग्य आहे. क पर्याय आहे सिंजर व स्ट्रीटन. सिंजर व स्ट्रीटन यांनी सुद्धा असंतुलित आर्थिक विकासाचा पुरस्कार केलेला आहे, म्हणून पर्याय अ बरोबर आहे, पर्याय ब बरोबर आहे आणि पर्याय क सुद्धा बरोबर आहे. म्हणून या तिन्हीचंही एकत्रित उत्तर देणारा ड पर्याय वरील सर्व हा या प्रश्नाचा योग्य पर्याय आहे, योग्य उत्तर आहे, कारण या सर्व अर्थशास्त्रज्ञांनी असंतुलित आर्थिक विकासाचा पुरस्कार केलेला आहे, म्हणून सर्व उत्तरं बरोबर आहेत. म्हणून पर्याय ड वरील सर्व हा एक सर्वोत्तम योग्य पर्याय आहे. त्यानंतर रिकामी जागा यांच्या मते एखाद्या देशाच्या आर्थिक विकासाच्या प्रक्रियेत यांच्या मते एखाद्या देशाच्या आर्थिक विकासाच्या प्रक्रियेत त्या देशातील कृषी क्षेत्रातील लोकसंख्या ऐंशी टक्क्यांवरून पंधरा टक्क्यांवर आणणे म्हणजे आर्थिक विकास होय. पहा, प्रश्न जरा मोठा आहे, वाक्य स्टेटमेंट मोठं आहे, बिग स्टेटमेंट आहे. पुन्हा एकदा ऐका. रिकामी जागा यांच्या मते एखाद्या देशाच्या आर्थिक विकासाच्या प्रक्रियेत त्या देशातील कृषी क्षेत्रातील लोकसंख्या ऐंशी टक्क्यांवरून पंधरा टक्क्यांवर आणणे म्हणजे आर्थिक विकास होय. ही आर्थिक विकासाची व्याख्या कोणी मांडली? पर्याय अ सिंगर, पर्याय ब हर्षमन, पर्याय क किंडलबर्जर आणि पर्याय ड मार्क्स फ्लेमिंग. तर यापैकी कोणत्या अर्थशास्त्रज्ञाने एखाद्या देशाच्या आर्थिक विकासाच्या प्रक्रियेत त्या देशातील कृषी क्षेत्रातील लोकसंख्या ऐंशी टक्क्यांवरून पंधरा टक्क्यावर आणणे म्हणजे आर्थिक विकास होय असं म्हटलेलं आहे? तर त्यामध्ये पर्याय ड आहे मार्क्स फ्लेमिंग. तर मार्क्स फ्लेमिंग यांनी एखाद्या देशाच्या आर्थिक विकासाच्या प्रक्रियेत त्या देशातील कृषी क्षेत्रातील लोकसंख्या ऐंशी टक्क्यांवरून पंधरा टक्क्यावर आणणे म्हणजे आर्थिक विकास होय असं म्हटलं का? तर नाही. म्हणून पर्याय ड अयोग्य. क पर्याय आहे किंडलबर्जर. किंडलबर्जर यांनी सुद्धा असं म्हटलेलं नाही, म्हणून क पर्याय सुद्धा चुकीचा. त्यानंतर हर्षमन. हर्षमन यांनी सुद्धा एखाद्या देशाच्या आर्थिक विकासाच्या प्रक्रियेत त्या देशातील कृषी क्षेत्रातील लोकसंख्या ऐंशी टक्क्यावरून पंधरा टक्क्यावर आणणे म्हणजे आर्थिक विकास होय असं म्हटलंय का? तर नाही. म्हणून ब, क आणि ड हे तीनही पर्याय अयोग्य आहेत. राहिला पर्याय अ सिंगर. तर सिंगर यांनी एखाद्या देशाच्या आर्थिक विकासाच्या प्रक्रियेत देशातील लोकसंख्या त्या देशातील लोकसंख्या त्या देशातील कृषी क्षेत्रातील लोकसंख्या ऐंशी टक्क्यावरून पंधरा टक्क्यावर आणणे म्हणजे आर्थिक विकास होय असं म्हटलेलं आहे. म्हणून अ पर्याय सिंगर हा योग्य पर्याय आहे, कारण सिंगर यांच्या मते एखाद्या देशाच्या आर्थिक विकासाच्या प्रक्रियेत त्या देशातील कृषी क्षेत्रातील लोकसंख्या ऐंशी टक्क्यावरून पंधरा टक्क्यावर आणणे म्हणजे आर्थिक विकास होय. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्र हो थांबूया. धन्यवाद.